26 जानेवारीच्या राष्ट्रीय पर्वावर PULGAON न्यायालय येथे न्यायाधीश विष्णू डोईफोडे यांच्या हस्ते व सहन्यायाधीश संजय बुंदे यांच्या उपस्थितीत ध्वजारोहण करण्यात आले. तर PULGAON तहसील कार्यालय येथे नायब तहसीलदार अजय झेले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तर गांधी चौक बाल उद्यान येथे काँग्रेस कमिटीद्वारा आयोजित कार्यक्रमात ॲडव्होकेट शैलेश जयस्वाल व लखन केसारवणी यांनी ध्वजारोहण केले. यावेळी काँग्रेस अध्यक्ष सुनील ब्राह्मणकार, रमेश सावरकर, अश्विन शहा, प्रमोद घालानी, विजय निवड, रंजना पवार, बंटी सोनी, पवन साहू, शंकर खंडागडे, देवा सहारे आदी यावेळी उपस्थित होते. तसेच इंटक भवन येथे सुद्धा प्रमोद लुंकड यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तर भगतसिंग चौक येथे अनिल नागपाल व आशिष साहू यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. वर्धा जिल्ह्याच्या नावलौकिक आशिया बुकमध्ये नोंदविणारी 3 वर्ष 5 महिने वयाची लहान 100 मीटर 5 मिनिट व 30 सेकंदात धावणारी उडनपरी आर्या टाकोणे हिचा सत्कार नायब तहसीलदार यांनी शील्ड देऊन तिचा सत्कार केला. या प्रसंगी शहरात सर्व पत्रकार, नागरिक व आर्या टाकोणे हिचे वडील पंकज टाकोणे व तिची आई यावेळी उपस्थित होते. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, PULGAON.